मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच महाराष्ट्रातील
नांदूर.
खामगाव आणि मुंबई हायवेवर सहा नंबरचा हायवे आणि यामध्ये शेगाव, खामगाव आणि नंतर नांदुरा नांदुरा पोलीस स्टेशन हद्दीतील अ, वाय वडी या गावाजवळ नुकतेच हायवेवर एक अपघात झालेला होता. आणि या अपघात म्हणजे सिमेंटने भरलेला ट्रक जो होता अ, कंपनीचा, तो ट्रक अ, अपघात झाला आणि त्या अपघात तो ट्रक अ, वनवेच्या एका साईडला मधोमध उभा होता. आणि नुकतंच अ, आज रात्री सायंकाळी एक अ, त्याच मार्गाने येताना ट्रक म्हणजे ते आपल्या याने भरलेला होता, म्हणजे कुटाराने अ, तो ट्रक अ, त्याला भिडला, त्याला दिसला नाही आणि तो ट्रक भिडला आणि मोठा नुकसान झालेला होता. आणि त्या नुकसानामध्ये अ, त्या जो क्लीनर आहे त्या क्लीनरचा जीवित अ, हानी म्हणजे थोडासा जीव व- बचावला गेला आणि त्याला किरकोळ मार लागला. मात्र त्यामध्ये अ, अ, गंभीररित्या जखमी झाले असते कदाचित. अ, एखादी जर गाडी आली असती फॅमिलीची या कुठलाही मोठा अपघात झाला असता तर या जीवितहानी ठर- अ, झाली असती. मात्र येथीच वा वाडीमधील वडीमधील येथील जे सामाजिक कार्यकर्ते पाटील यांनी आपल्याला नुकतंच सांगितलं आहे की वडी येथील एक दाम्पत्य अ, दिवाळीच्या टाईमले ते मध्ये अपघात झालेला होता. मात्र अद्यापपर्यंत या राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची शृंखला कुठं थांबता आपल्याला दिसत नाही आणि कुठंतरी पोलीस प्रशासन आणि हायवे ट्रॅफिकची यांचीसुद्धा जबाबदारी राहतो. मात्र कुठंतरी कामचुकारपणामुळे असे अपघात घडून येतात. आज कालपासून अ, तो अ, अ, ज्या अपघात झालेल्या ट्रकचा आहे त्या ट्रकचा अपघात झाल्यावर त्यांनी तक्रार दाखल केली होती. मात्र काल रात्रीपासून त्या अपघाताच्या ट्रकचा कुठं विल्हेवाट लावला नाही, कुठं साईडल्या बाजूनं केला नाही आणि त्याच्यावर बॅरिकेडसुद्धा लावल्या गेले नाही. मात्र ह्या दुसरा अपघात झाला आणि त्या अपघाताची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल करण्यासाठी नांदुरा पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि याच्या संदर्भात आपण इथं अ, सहारा समाजाच्या माध्यमातून ही तक्रार दाखल करत आहे आणि यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहे आणि त्यांची तक्रार हेच आहे की हायवे ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासन यांनी जर दक्षता घेतली तर कुठंतरी अपघात टाळल्या जाईल आणि कुठंतरी जीवितहानी ही होणार नाही. यासाठी अ, पोलीस प्रशासनाने लक्ष घालावी अशी सुद्धा मागणी इथे सामाजिक कार्यकर्ता पाटील यांनी केलेली आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे. रत्नदीप गोराडे पाटील, वडी येथील जे ग- समाजसेवक या प्रतिष्ठित नागरिक आहेत यांनी वारंवार अ, ह्या सहा नंबरचा हायवे जो आहे या सहा नंबरच्या हायवेवर जे अपघात होतात या संदर्भात त्यांनी अनेक वृत्तपत्रांना त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे आणि या संदर्भात आवाज उठवलेला आहे.
प्रतिष्ठित नागरिक.
आता आपल्यासोबत नुकतेच ते नुकतेच जुडलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संपर्क साधणार आहे आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या.
थोड्याच कालावधीत या नियरच्या विलेजमध्ये तीन हेच झालेलं आहे.
अ, साहेब, आपण आताच नुकतंच आपण हायवेवर अपघात झालेला आहे आणि काल रात्रीपासून हे अपघात झालेला आहे. सिमेंटचा भरलेला जो ट्रक आहे त्यामध्ये अपघात झाला होता आणि त्यांनी पत अ, नांदुरा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. मात्र पोलीस कर्मचारी ते हजर झाले नाही आणि तो ट्रक तसाच उभा होता मधोमध, वन वे साईड आहे. आणि आज रात्री नुकता अजून एक अपघात झाला, मात्र त्याच्यात जीवितहानी कुठली झाली नाही. अगा कदाचित जर एक फॅमिलीची कार आली असती या कुठली मोठी जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिला असता? या पर या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया स्थानिक नागरिक असल्या कारणाने?
आमच्या वडी गावामध्ये दिवाळी साजऱ्यासारख्या मोठ्या सणामध्ये शोककळा पसरली असताना तेव्हा आमच्या गावातील दोन महिला वयवर्ष अंदाजे बत्तीस वर्ष ह्या या जगातून निघून गेल्या. या नॅशनल हायवेवरती झालेल्या अपघातामुळे त्यांचा जीव गेला. परिस्थिती अशी आहे का नॅशनल हायवे नॅशनल हायवेवर कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी हे दोन्ही का डिपार्टमेंट जे आहे या दोघांच्या हलगर्जीपणामुळे हे दोन्ही अप म्हणजे त्या दिवसचा अपघात आमच्या गावावर जी शोककळा पसरली, अक्षरशः आमच्या गावामध्ये दिवासुद्धा जळला नाही.
यस.
कारण की शोकांतिका अशी आहे का एखादं जर ठिकाण आहे की तुम्हाला लक्षात येते की इथं वारंवार अपघात होतात, तर त्या अपघातावर तुम्ही काय उपाययोजना करता? तशा उपाययोजना झाल्या न झाल्यामुळे असे अपघात वारंवार घडणार आणि भविष्यातही घडत राहणार.
पोलीस डिपार्टमेंटच्या निष्काळजीपणामुळे.
तर दोघांना पण, दोन्ही विभागांना विन नम्र विनंती माझ्याकडून का तुमच्या लक्षात येणारे अपघातचे जे स्थळं आहेत त्यावर तुमच्याकडून कोण्याही प्रकारात की ज्या ठिकाणी वारंवार अपघात घडतात अशा ठिकाणी तुम्ही तुमच्याकडून जे काही करता येईल
सहकार्य.
असे उपक्रम तिथं राबवा की जिथं वारंवार अपघात होणार नाही.
साहेब साहेब रात्रीपासून रात्रीपासून अपघात झालेला आहे आणि अजूनही ड्रायव्हर, सदर ड्रायव्हरनी अपघात झालेल्या ट्रक ड्रायव्हरनी नांदुरा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, मात्र आज अद्यापपर्यंत तिथं बॅरिकेड लावल्या गेलेले नाही आणि रात्रीचा टाईम आहे, पाऊस येऊन राहिला आणि त्यामध्ये दुसऱ्या ट्रकचा अपघात झाला.
आमच्या वडील हां
यामध्ये जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार प्रशासन राहिला असता. काय सांगाल या संदर्भात?
ह्याला प्रशासन जबाबदार राहणार शंभर टक्के. जर एखाद्या ट्रकवाल्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो तुमच्याकडे तक्रार घेऊन येत आहे की माझ्या माझ्या वाहना माझ्या वाहनाचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तुम्ही त्यावर काहीच उपाययोजना न करता त्याला तसंच रस्त्यावर सोडून देणार, ठीक आहे, टेक्निकल का त्रुट्या असतात, क्रेन मिळत नाही, मॅनपॉवर मिळत नाही, त्यामुळे तो ट्रक ठीक आहे तसाच राहिला त्या ठिकाणी जिथं अपघात झालेला आहे त्या ठिकाणी.
मग नेमकं पोलीस स्टेशन
पण पोलीस प्रशासन, नॅशनल अथॉरिटी यांनी त्यावर काय ॲक्शन घेतली हे महत्त्वाचं आहे. पण आज जो अपघात झाला हा दुसरा कंटेनर त्याला येऊन मिळाला, याला कारण फक्त नॅशनल अथॉरिटी आणि पोलीस विभाग की जेणेकरून तिथं बॅरिगेट किंवा काही आयडेंटिफाय करणारे वस्तू जर ठेवले असते तर हा दुसरा अपघात झाला नसता.
म्हणजे कुठं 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 कुठंतरी पोलीस प्रशासनाची लापरवाही ला लापरवाहीमुळे आपला या अपघात झाल्याचा दिसून आला.
शंभर टक्के.